राज्यातल्या सर्व आरोग्य माध्यमातून त्या उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत उद्या परवा दिवशी एक बैठक सुद्धा होईल आणि जो व्हायरस आलेला आहे त्या व्हायरसचा एक बेंगलोर मध्ये जरी रुग्ण सापडला असला तरी त्यामुळे कोणतीही काळजी करायची गरज नाही आरोग्य विभागाच्या आवश्यक त्या सूचनांचं पालन करणं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वतःची काळजी घेणं या सगळ्याच गोष्टी करण्याबद्दल आपण सर्वच आपल्या नागरिकांना सूचना करतो आहे बऱ्याच वेळा असं होत असते की सोशल मीडियामध्ये पेपरमध्ये किंवा आमच्या एकमेकाच्या सुद्धा विनाकारण माणसांच्यामध्ये भीती तयार होते अशी कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सर्व लोकांची काळजी घेऊया आणि या तो काही रुग्ण सापडला आहे त्याच्याबद्दल सुद्धा देशपातळीवरती आरोग्य विभागाची यंत्रणा काम करेल आपल्या राज्यातल्या लोकांचीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काळजी घेण्याबद्दल आरोग्य विभाग अतिशय योग्य ते निर्देश देतील याबद्दल उद्या किंवा परवा दिवशी सुद्धा आपण बैठक घेतो आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून सर्व आमच्या आरोग्य विभागाच्या सर्व अधिकारी असतील सर्व डॉक्टर्स असतील यांनासुद्धा सूचना दिल्या जातील कोणत्याही परिस्थितीमध्ये या जो रुग्ण सापडला आहे त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा जी सूचना देईल त्याचं नागरिक ठिकाणी पालन करावं बस इतकं स्तरावरती गाईडलाईन्स पूर्वी कोरोनाच्या आजाराच्या वेळेला होत्या त्याच साधारणतः असणार आहेत मला वाटतं त्या प्रकाशित सुद्धा झालेल्या आहेत आपण सगळेजणसुद्धा ते सोशल मीडियावर बघू शकतो आणि उद्या आम्ही सगळेजणसुद्धा त्या प्रसिद्ध करतो आरोग्य विभागाच्या वतीनं म्हणजे थोडक्यात काय की संसर्गजन्य आजारासाठी ज्या काही काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे होती त्या सगळ्या काळजी घेणं म्हणजे हात स्वच्छ ठेवणं असेल एक शिंकण्यापासून थोडीशी काळजी घेणं असेल अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दलचे योग्य ते गाईडलाईन्स उद्या प्रकाशित होतील आणि आपण सगळेजणच अशा पद्धतीच्या कुठल्याही आजारापासून काळजी न काळजी घेऊया आणि सगळ्याच लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्याच्या सूचना देऊया मुख्यमंत्री सातत्याने सगळ्याच विषयांवरती चर्चा करत असतात त्यांच्यासमोर राज्याचा खूप मोठा व्याप आहे आणि ते सगळ्याच गोष्टीला आम्हाला सर्वांनाच सूचना देत असतात त्यामुळे साहजिकच त्या सगळ्या गोष्टींबद्दल सुद्धा सूचना ते देतील माझी राज्यातल्या सर्व नागरिकांना विनंती इतकीच आहे की कोणत्याही अफवांवरती सोशल मीडियावरच्या योग्य अयोग्य बातम्यांवरती विश्वास न ठेवता या राज्याचा आरोग्य विभाग अत्यंत सक्षम आहे कोरोनासारख्या अत्यंत गंभीर अशा पद्धतीच्या आजारालासुद्धा आपण सगळ्यांनी त्याच विभागाच्या सहकार्यानं परतवून लावलं आहे त्यामुळं कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता फक्त आवश्यक ती उपाययोजना करण्याबद्दल ज्या आरोग्य विभागाच्या सूचना येतील त्याचं पालन करा आणि आपण अतिशय काळजी स्वतःची घ्या